लाल किल्ला भारताचे एक ऐतिहासिक स्मारक. मित्रांनो, लाल किल्ला हा भारतातील प्रमुख आणि ऐतिहासिक किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला बराच जुना असून आजही मोठ्या दिमाखात उभा आहे. लाल किल्ला पाहण्यासाठी भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून पर्यटक मोठ्या उत्सुकतेने येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून भारतातील लाल किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. लाल किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, लाल किल्ला हा भारताच्या दिल्ली शहरातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. लाल किल्ला हा देशाचा अभिमान आणि स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. मोगल काळात बांधलेल्या या ऐतिहासिक वास्तूचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश असून तो भारतातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. लाल किल्ला हा मुघल सम्राट शहाजहानने इसवी सन 1638 ते इसवी सन 1648 दरम्यान बांधला. मुघल बादशाह शहाजहान याने त्याच्या कारकिर्दीत काही उत्कृष्ट वास्तुकला बांधल्या. ताजमहल हा देखील मुघल वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. लाल किल्ला हा लाल वाळूच्या खडकांनी बनवलेला आहे. या किल्ल्याच्या भिंती या लालसर असल्याने याला लाल किल्ला म्हणून ओळखले जाते. लाल किल्ला हा साधारणतः 250 एकर इतक्या मोठ्या परिसरामध्ये विस्तारलेला आहे. या किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी दिल्ली गेटमधून जावे लागते. दरवर्षी आपल्या देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते लाहोरी दरवाजासमोरून झेंडावंदन केले जाते. आपल्या देशातील देशवासियांना पंतप्रधान इथूनच संबोधित करत असतात. लाल किल्ल्याची उंची ही साधारणतः 23 मीटर म्हणजेच 75 फूट इतकी आहे. या किल्ल्याला दिल्ली दरवाजा, लाहोरी दरवाजा आणि हत्तीपोल असे एकूण 3 दरवाजे आहेत. अष्टकोनी आकारामध्ये बांधलेला हा लाल किल्ला दिसायला अगदी आकर्षक दिसतो. भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळी 15 ऑगस्टला याच किल्ल्यावरून पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी देश स्वतंत्र झाल्याची बातमी प्रसारित केली होती. सध्या भारताचा हा ऐतिहासिक किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट आहे. लाल किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास लाल किल्ला हा 17व्या शतकात शहाजहानचा राजवाडा म्हणून बांधला गेला. ज्यावेळी शहाजहानचे या किल्ल्यावर राज्य होते तेव्हा याला शहाजहानाबाद या नावाने ओळखले जायचे. इसवी सन 1793 मध्ये लाल किल्ल्यावर पार्शियन सम्राट नादिर शहाचे वर्चस्व होते. नादिर शहाने या किल्ल्यावरून बरीच मौल्यवान मालमत्ता काढून घेतली. पुढे मराठ्यांनी मुघल सम्राट शाह आलमचा पराभव करून या किल्ल्यावर आपले वर्चस्व गाजवले. नंतर इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव करून या किल्ल्यावर अधिराज्य गाजवले. लाल किल्ल्यावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. या किल्ल्यावर आपल्याला Lahori gate, Delhi gate, Mumtaz Mahal, Khas Mahal, Rangmahal, Hira Mahal, Moti Masjid, हम्माम अशा अनेक ठिकाणांना भेट देता येईल. दिल्ली बसस्थानकापासून लाल किल्ला हा मात्र 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील लाल किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. लाल किल्ल्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.